नागपंचमी विशेष फुगडीची गाणी. करंड्यावर करंडा, करंड्यावर मोर, करंड्यावर मोर, माझ्याशी फुगडी खेळते चंद्राची कोर, बाई चंद्राची कोर. माडीवर माडी तीन मजली माडी, माडीवर माडी तीन मजली माडी, माझ्याशी फुगडी खेळते माझ्याहून जाडी, बाई माझ्याहून जाडी. चांदीच्या ताटात ठेवला सोन्याचा गोप, चांदीच्या ताटात ठेवला सोन्याचा गोप, सोन्याचा गोप, माझ्याशी फुगडी खेळते कोल्हापूरची तोफ, बाई कोल्हापूरची तोफ. खुर्चीत खुर्ची वेताची खुर्ची, वेताची खुर्ची, माझ्याशी फुगडी खेळते लवंगी मिरची, लवंगी मिरची. फू बाई फू फुगडी, सुनबाई धुते माझी लुगडी. फू बाई फू फुगडी, सुनबाई धुते माझी लुगडी. समुद्राची वाळू चाळणीने चाळू, चाळणीने चाळू, आम्ही दोघी मैत्रिणी फुगडी खेळू, फुगडी खेळू. काड्यापेटी काड्यापेटी पेटेना पेटेना, माझी मैत्रीण भेटेना भेटेना. काड्यापेटी काड्यापेटी पेटली पेटली, माझी मैत्रीण भेटली भेटली. माझ्या चुलीवर पापड ग पापड ग, चिंगीचा नवरा माकड ग माकड ग. सोन्याचा सारा मोत्यांनी भरा, मोत्यांनी भरा, फुगड्या खेळायला सुरुवात करा, सुरुवात करा. मामाने दिली सोन्याची बुगडी, सोन्याची बुगडी, तुझी न माझी पहिलीच फुगडी, पहिलीच फुगडी. आट्यावरून गेले पाट्यावरून गेले, काचेचे कप फुटून गेले. काचेच्या कपात अत्तराचा बोळा, अत्तराचा बोळा, मयुरीचा नवरा 100 रुपये तोळा, 100 रुपये तोळा. आपण दोघी मैत्रिणी जोडीच्या जोडीच्या, आपण दोघी मैत्रिणी जोडीच्या जोडीच्या, हातात पाटल्या तोडीच्या तोडीच्या. आंबाडीची भाजी आमली कशी, आमली कशी, माझी मैत्रीण दमली कशी, दमली कशी. खारबाई खार लोणच्याचा खार, खारबाई खार लोणच्याचा खार, लोणच्याचा खार, माझ्याशी फुगडी खेळते नाजूक नार, बाई नाजूक नार, माझ्याशी फुगडी खेळते नाजूक नार. शिळ्या चुलीत चाफा चाफा, नाव ठेवा गोपा गोपा, गोपा गेला ताकाला ताकाला, विंचू लावला नाकाला नाकाला, विंचवाची झाली गुळवणी गुळवणी, त्यात माझी मिळवणी मिळवणी. मिळवणीचा रहाट ग रहाट ग, कोल्हापूरची पेठ ग पेठ ग, पेठला लागल्या शेंगा शेंगा, अशी शेंग गोड ग गोड ग, जिभेला उठला फोड ग फोड ग, फोड काही फुटेना फुटेना, घरचा मामा उठेना उठेना, घरचा मामा खैस ग खैस ग, त्यानं घेतली म्हैस ग म्हैस ग. आम्ही दोघे मैत्रिणी अट्टीच्या अट्टीच्या, साड्या नेसू पट्टीच्या पट्टीच्या, आपण दोघी मैत्रिणी जोडीच्या जोडीच्या, हातात पाटल्या तोडीच्या तोडीच्या, चहाबाई चहा गवती चहा, मायलेकींच्या फुगड्या पहा फुगड्या पहा, पहा तर पहा उठून जा, आमच्या फुगडीला जागा द्या. अक्कन माती चिक्कन माती, पाय घसरला घसरला, प्रेमाचा नवरा शेला आणायला विसरला विसरला. हरभऱ्याचं घाट माझ्या फुगडीला दाट, फुगडी पापा तेलनी चाफा, सईची साडी राहिली घरी, बाप सोनारा नथ घडू दे, नथीचा जोड सवती बोल, सवत का बोलना, इल मेल्या सांगीन तेल्या, तुला गमार दियाला, बकर कापिन गावाला, हरिक माझ्या जीवाला, घोडा घोडा एकीचा, पेट करणी लेकीचा लेकीचा, अशी लेक गोरी गोरी, हळद लावा थोडी थोडी, हळदीचा उंडा उंडा, रेशमाचा गोंडा गोंडा, गोंड्यात होती काडी काडी, काडीत होता रुपाया रुपाया, भाऊ माझा शिपाया शिपाया. खोल खोल विहिरीला उंच उंच चिरे, खोल खोल विहिरीला उंच उंच चिरे, तुझी माझी फुगडी गरगर फिरे गरगर फिरे.